सांगणार आहे. ज्याचं नुसतं नाव जरी ऐकलं तरी अंगावर शहारे येतात, अंगात रक्त सळसळतं आणि अंगात छत्तीस हत्तींचं बळ येतं. असा एक राजा जो रयतेसाठी जगला, असा एक योद्धा जो अन्यायाविरुद्ध लढला, असा एक नेता जो लोकहितासाठी झटला, असा एक वीरपुत्र ज्याने स्वराज्याचा पाया रचला. महाराष्ट्राची शान, महाराष्ट्राचा मान आणि हिंदवी स्वराज्याचे संस्थापक म्हणून ओळखले जाणारे छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. शिवजन्मापूर्वीच्या महाराष्ट्राच्या भूमीवर अनेक परकीय सत्ता धुमाकूळ माजत होत्या. निजामशाही, कुतुबशाही, मुघलशाही यासारख्या अनेक परकीय सत्ता थैमान माजत होत्या. लाखो मराठा सैनिक मुघलांच्या कैदेत तडफडून मारले जात होते. लाखो स्त्रिया स्त्रियांवर अत्याचार केला जात होता. कित्येक स्त्रियांचा कुंकुवाचा धनी मारला जात होता. शेतकऱ्याचा कोणीही कैवारी नव्हता. शेतकऱ्याचा कोणीही कैवारी नव्हता. मराठी माणसावर अन्याय अत्याचार केला जात होता. मराठी माणसावर अन्याय अत्याचार केला जात होता..